भारताच्या राष्ट्रध्वज तसेच लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या ध्वजांची भव्य प्रतिकृती नरे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे साकारण्यात आली. भारत माता की जयच्या जयघोषात भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी साजऱ्या करण्यात येणाऱ्या सशस्त्र सेना ध्वजदिनी ही अनोखी मानवंदना देण्यात आली आहे. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली 300हून अधिक विद्यार्थ्यांनी उपक्रमात सहभाग घेतला. तब्बल 60 फूट बाय 40 फूट आकारामध्ये हे ध्वज साकारण्यात आले होते. भारतीय सशस्त्र सेना ध्वजदिन भारतात दरवर्षी 7 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. देशांच्या सीमांचे रक्षण तीन सैन्य करतात. भारतीय लष्कर ध्वजदिन प्रत्यक्षात लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी साजरा केला जातो. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, सशस्त्र सेना ध्वज दिवस हा भारताच्या प्रत्येक सैनिकाचा आणि देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. भारतीय सशस्त्र दलातील जवानांच्या कल्याणासाठी भारतातील लोकांकडून निधी गोळा करण्यासाठी समर्पित करण्यात आलेला दिवस आहे. त्यामुळे या दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सैनिकांना अनोखी मानवंदना दिली आहे.
भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे.